झारखंड के खूंटी जिले से विकसित भारत संकल्प यात्रा का प्रारंभ किया था। यात्रा का प्रारंभ होने के बाद आपके प्रति विश्वास और श्रद्धा के कारण लोग इस यात्रा में चल रही गाड़ी को मोदी की गारंटी की गाड़ी के रूप में देखने लगे। पहले हफ्ते में जहां हर पंचायत में औसतन 300 से 400 लोग एकत्रित होते थे, वहीं अब हर बैलगाड़ी से ट्रैक्टर तक का सफर तय किया। देश के किसानों ने हाइब्रिड बीज और केमिकल्स फर्टिलाइजर का उपयोग शुरू किया। भारत के इतिहास में इसे हरित क्रांति के तौर पर दर्ज किया गया है। माननीय प्रधानमंत्री जी, आपने देश को तीसरी कृषि क्रांति की ओर आगे बढ़ाया है। इस यात्रा में कृषि क्षेत्र में ड्रोन का उपयोग और आपकी प्रेरणा और प्रोत्साहन से नैनो यूरिया और नैनो डीएपी जैसे उर्वरक का आविष्कार देश को तीसरी कृषि क्रांति की ओर आगे बढ़ा रहा है। इस नई कृषि क्रांति।
नमस्कार, माझं नाव संदीप वासुदेव जाधव. मी राहणार पटवणे आलिमवाडी. मी माझं दुकान पोस्टाजवळ आहे, नारळ पाणी केंद्र. मी पंतप्रधान स्वनिधीतून 10,000चं कर्ज घेतलं आहे. ते वर्षभरात फेडलं आणि मला परत 20,000चं कर्ज मिळालं आहे पंतप्रधान स्वनिधीतून. मी पंतप्रधानांचा आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा संजय शिंदे. मी रत्नागिरी शहराची रहिवासी आहे. मी रत्नागिरीमध्ये भाजी व्यवसाय करते. त्यासाठी मी PM स्वनिधीमधून 10,000 रुपयाचं कर्ज मला मिळालं. त्या कर्जामध्ये मी व्यवसाय चालू केला होता. तो आता ते कर्ज फिटल्यावर माझं 20,000 रुपयाचं कर्ज मला मिळालं आहे. त्यासाठी मी मोदी सरकारची आभारी आहे. धन्यवाद.
भारत सरकारची या ठिकाणी संकल्प यात्रा आलेली आहे. रत्नागिरी शहरामध्ये सर्व रत्नागिरीकरांनी त्याचं योग्य प्रकारचं असं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे. रत्नागिरीमधील स्वातंत्र्य लक्ष्मी चौकामध्ये आज ही यात्रा आलेली आहे आणि त्यामुळे गेल्या 9 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेल्या कामाची माहिती यामध्ये आहे आणि त्यामध्ये समाजामध्ये जनजागृती व्हावी हा यामागचा उद्देश आहे. विविध योजना आणि त्याला मिळालेले जे लाभार्थी आहेत आणि त्यांचे जे अनुभव आहेत ते कथन या सगळ्या याच्यामधून केलेले आहेत आणि त्यामुळं आज पुन्हा एकदा मोदी सरकार आलं पाहिजे देशामध्ये अशी जनतेची याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि त्यामुळं विविध योजनांचे जे लाभार्थी आहेत त्यांची मनोगतं त्याच्यामध्ये आहेत आणि विकसित आपल्याला भारत जो घडवायचा आहे, आता स्वातंत्र्याचा अमृतकाल 75 वर्ष स्वातंत्र्याला झाली आणि या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या म्हणण्यानुसार पुढची जी 25 वर्ष आहेत याला त्या ठिकाणी आपण अमृतकाल म्हटलंय. म्हणजे 2047ला जेव्हा या देशाची स्वातंत्र्याची शताब्दी होईल तेव्हा भारत हे राष्ट्र जगामधलं एक विकसित राष्ट्र असेल आणि त्यामुळं या सगळ्या देशातल्या तरुणाईला, विशेष करून जे आज 18 ते 40 वयोगटातील जे तरुण आहेत, तरुणी आहेत, यांना मोदी साहेबांनी त्या ठिकाणी हे केलेलं आहे की विकसित भारताचा संकल्प करण्याचे तुम्ही आधारस्तंभ आहात आणि म्हणून विशेष करून मोठ्या संख्येनं तरुणांनी तरुणींनी या संकल्प यात्रेचं स्वागत केलेलं आहे.